नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. महाराष्ट्रात ठाकरे बंधूंची हवा, ठाकरेच अखेर ब्रँड, ठाकरेंच्या दबावापुढे झुकले फडणवीस सरकार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषेचा निर्णय अखेर महायुती सरकारने रद्द केला आहे. वाढता विरोध आणि संभाव्य मोर्चे तसेच निदर्शने लक्षात घेऊन हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या काही दिवसात ठाकरे गट, मराठी संघटना आणि जनतेमधून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. विशेष म्हणजे पाच जुलै रोजी ठाकरे बंधूंकडून हिंदी सक्तीविरोधी मोर्चे काढण्याची घोषणा करण्यात आली होती. त्याआधीच सरकारने यावर पुनर्विचार करत निर्णय रद्द केल्याची घोषणा केली आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हिंदी सक्तीच्या प्रस्तावावर चर्चा झाली. त्यानंतर सरकारी स्तरावर जी आर रद्द करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात पंधरा मिनिटे चर्चा झाली. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. हा निर्णय ठाकरे बंधूंच्या दबावामुळे आणि होणाऱ्या मोर्चांच्या दबावामुळे घेण्यात आल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.